आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. चार वर्षीय चिमुकली बादलीत बुडून नाका तोंडात पाणी गेल्यानं दुर्दैवी अंत. कंपनीच्या आवारात खेळताना पाण्यानं भरलेल्या बादलीत पडून चार वर्षीय चिमुरडीचा दुर्दैवी अंत झालाय. रागिनी मनोजकुमार वनवासी, राहणार सुपरनेल इंडस्ट्रीयल, गॅलॅक्सो बस स्टँड समोर, एम I D C Ambad असं मृत बालिकेचं नाव आहे. शनिवार दिनांक बावीस रोजी दुपारी ही हृदयद्रावक घटना घडली आहे. या घटनेमुळे नाशिक शहरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार रागिणीचे आई आणि वडील हे कुटुंबासह सुपरनेल कंपनीत वास्तव्यास असून शनिवारी तिचे आई वडील नियमित कामकाज करत होते. त्याचवेळी आंघोळीसाठी असलेल्या जागेवरील एका मोठ्या बादलीत रागिणी पाणी खेळत होती. त्याचवेळी तिचा तोल गेल्यानं ती बादलीत पडली. नाकातोंडात पाणी गेल्यानं दुर्दैवी अंत झाल्यानं ती ओरडू लागली असताना तिचं नाक व तोंड बादलीत अडकल्यानं तिचा श्वास गुदमरला. बादलीतील पाणी तिच्या नाकातोंडात गेलं, त्यामुळे ती बेशुद्ध झाली. काही वेळानं कुटुंबानं तिची शोधाशोध करायला सुरुवात केली. यावेळी रागिणी ही पाण्याच्या बादलीत पडल्याचं कुटुंबियांना दिसून आले. तिला तात्काळ उपचारासाठी नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलं. या घटनेमुळे नाशिक शहरात हळहळ व्यक्त केली जाते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.